माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. सर्व प्रकारच्या गायी आता आपण कव्हर करणार आहोत. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता, जबरदस्त अशी मजबूत अशी शरीरानं आहे. तुम्ही बघू शकता, कासला सुद्धा चांगली आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेंदा आहे? पहिला रो. दाताला? दाताला दोन दात. बघा, तुम्ही बघू शकता. किती दिवस अवकाश आहे अजून? किती दिवस अवकाश आहे? 15 दिवस. बघा, हिला 15 दिवस अवकाश आहे अजून. कास सुद्धा चांगली सोडलेली आहे, कासला सुद्धा चांगली आहे, सडामध्ये अंतर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा. काय मागणी झाली आहे?
मागणी झाली ना.
किती?
1.20 झाली.
1.20ची मागणी झालेली आहे हिची. तुम्ही किती म्हणताय?
1.40.
मालकाने 1.40 किंमत सांगितलेली आहे आणि 1.20ची हिची मागणी झालेली आहे. बघू शकता, आपण मालकाकडून कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. गाव कोणता आहे? बारामती. बारामती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंद अनारसे.
हा.
7517.
7517.
816033.
8160.
33.
33. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची गाय आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. पॅचला सुद्धा जबरदस्त अशी आहे, मोठ्या मापाचे आहे, कासला सुद्धा चांगली आहे, सडामध्ये सुद्धा अंतर आहे, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती वंदा आहे होय? किती वंदा?
हा,
किती वंदा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्या पहिल्या वेताला काय पिळाली?
26 पिळ्या, 26.
26 लिटर. बघा, म्हणजे आता दुसऱ्या वेताला सुद्धा आता 26 मध्ये वाढ होईल.
नाही नाही. हा.
किती दिवस टायमिंग आहे?
अजून 25 दिवस टाइम आहे, 25.
बघा, 25 दिवसाची अजून ही कच्ची आहे, अजून कास सुद्धा सोडणार आहे. जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची ही गाय आहे. दाताला कशी?
दाताला कडदाते अजून, कडदाते, कडदाते.
दाताला कड जाते. बर, मागणी झाली आहे काय?
त्यात अजून ठीक होता.
25 दिवस टाइम आहे, चिक उतरला नाही त्याला.
गिरायक आलेला आहे. मागणी झाली आहे का म्हणलं? बर, किती सांगताय किंमत?
किंमत याची 1.25 लाख सांगतो.
1.25 लाख. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नऊ दादा मधने.
हा.
9527 05 38 23.
9527 05 38. लास्ट किती?
हां.
लास्ट?
9527053823.
23. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
पुऱ्या मापाची काय?
बघा, ही शिंगटी गाय आता आपण कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. पहिल्यांदा बघून घेऊया पूर्णपणे. पॅचला चांगली आहे, अजून कच्ची आहे असं वाटतंय. किती दिवस अवकाश आहे?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत हिची अजून. किती वेळा आहे?
हां,
किती वेळ येताची?
दुसरा दुसरा.
दुसरं. दुसऱ्या वेताच्या. पहिल्या वेताला किती दूध दिले हिने?
17.
दोन्ही टायमिंगचे?
हां.
बघा, दोन्ही टायमिंगचे पहिल्या वेताला 17 लिटर दूध दिलेलं आहे. आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. 15 दिवस अवकाश आहे. काय किंमत काय सांगितली?
त्याचं 95.
95. बर, मागणी झाली आहे काय?
हां, मागणी झाली.
मागणी झाली आहे का? किती झाली?
70 पर्यंत.
70 पर्यंत मागणी झालेली आहे. आणि 90 म्हणताय काय तुम्ही?
हां.
मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
विजापूर.
विजापूर. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99
99 00 53 90 70.
00 53 90 70.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. पॅचला चांगली आहे ही गाय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. अजून हिने कास मी सोडलेली आहे. किती वेळा आहे होई? किती वेळ आहे?
पहिल्यांदा दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. जरा कच्ची आहे असं वाटतंय. दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला किती पिळाली?
50 30 31.
पहिल्या वेताला 12 लिटर दूध दिलेलं आहे ना. आता किती दिवस अवकाश येईल?
15 दिवस.
15 दिवस. म्हणजे 15 दिवसाची कच्ची आहे. आपण नाव आणि मोबाईल नंबर घेऊया. गाव कोणता आहे? गाव कोणतं आहे तुमचं?
सुभाषनगर.
सुभाषनगर. इथलंच आहे का?
मिरज सुभाषनगर.
मिरज सुभाषनगर. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव आणि मोबाईल नंबर सांग.
कृष्णा धनपाल संभुजे.
हा.
735052
735052 5608.
5608.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता मोठ्या मापाची आहे. पहिल्यांदा बघून घेऊया आपण गाय ही. कसर सुद्धा चांगली आहे. मालकाला आपण याची माहिती विचारून घेऊया. किती आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेळेला काय पिळाली?
हे 28 वेळा दोन टायमाचे.
दोन टाइम 28. बर, आता तिसऱ्यांदा खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश येईल?
एक 4-5 दिवस अवकाश.
4-5 दिवस म्हणजे जवळ आलेले आहे. तुम्ही बघू शकता कासर सुद्धा जबरदस्त आहे. अजून का सोडणार आहे ही?
दादा, काय सांगितलं?
दाताला कसे?
दाताला कडदात आहे.
दाताला कडदात. बघा
1.35.
द्यायचे काय?
बघा, मालकाने 1.30 किंमत सांगितलेली आहे. बघा, गिराईक सुद्धा आलेला आहे. बघूया आपण विचारून घेऊया. ते बघा, चला कॉन्टॅक्ट नंबर ती त्यांच्याकडून घेऊया. 1,35,000 मालक सांगतायत किंमत याची. गिराईक आलेला आहे गायला. बघूया आपण मालकाला विचारून घेऊया आपण आता. कॉन्टॅक्ट नंबर पण घेऊया आपण.
काकडा.
1.35 सांगताय, कितीपर्यंत मागणी होती?
मागणी होईल 1.10 पर्यंत झाली.
1.10 पर्यंत. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं मोहोळ बसलं पुढलं शेळगाव.
बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सांगा साहेब. विशाल रोडे.
हम्म.
मोबाईल नंबर 93 56 59 41 03.
93 56 59 41 03. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मापाची अशी ही गाय आहे. हे गायचे मालक आहेत. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. कासला पण तुम्ही बघून घेऊ शकता. सडामध्ये सुद्धा अंतर आहे. कासर सुद्धा चांगली आहे. किती खाली होणार आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुसऱ्या वेळाला किती दूध दिले?
10-10 लिटर.
म्हणजे दिवसाला 20 लिटर. बघा, दुसऱ्या वेताला 20 लिटर हिने दूध दिलेलं आहे आणि आता तिसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे? किती दिवस टायमिंग आहे?
8 ते 10 दिवस टायमिंग आहे म्हणताय मालक. काय मागणी झाली का? किती? 45-50 म्हणतायत. बर, तुम्ही किती म्हणताय? 60,000. फायनल कितीपर्यंत सोडचा? 50-55. गाव कोणतं आहे तुमचं? टेंभुर्णी. नाव आणि मोबाईल नंबर सांग. आप्पा नवले. Mobile number 865722 किती? 9084. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.